श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव रेल्वे गेट नजीक रस्त्यावरील असणाऱ्या गतिरोधकाला नागवडे कारखान्याचे संचालक तसेच सामाजिक कार्यकर्ते बंडू जगताप यांच्या सामाजिक कृतीतून कलर मारण्यात आला सदरील श्रीगोंदा दौंड हा मुख्य रस्त्यावर रेल्वे गेटजवळ एक मोठा गतिरोधक आहे या गतिरोधकावर छोट्या मोठ्या गाड्या आदळून अनेक अपघात होत असतात या संदर्भात सदरील गतिरोधकाला कलर केल्यास तो प्रवाशांच्या नजरेस येऊन अपघात घडणार नाहीत यासाठी अनेक वेळा पाठपुरावा करून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून आल्यानं स्वतः या गतिरोधकाला कलर मारण्याचं काम हाती घेऊन ते पूर्ण केलं आहे असं जगतापाने सांगितलं मी बंडू जगताप काष्टी मागच्या पंधरा दिवसापूर्वी मी शिरगोंदवून येत होतो शिरगोंदवून येत असताना रोडवर जे बीएनसीच्या लोकांनी काही डिवायडर टाकलेले आहेत त्यांना दिशादर्शक जे पट्टे टाकतात पांढरे पट्टे ते पांढरे पट्टे न टाकल्यामुळं एक मोटरसायकल त्याच्या मिसेसला घेऊन फुल स्पीडनी चालला होता त्याला स्पीड ब्रेकर दिसलं नाही आणि त्या स्पीड ब्रेकरून पाठीमागची लेडीज जोरात उडून खाली पडली खाली पडल्यावर ती अनकॉन्शियस झाली ती तो अपघात होण्याचं कारण असं होतं की हे जे स्पीड ब्रेकर बनवलेले ते स्पीड ब्रेकर अक्षरशः चुकीचे बनवलेले असून बऱ्याच वेळा मी त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्यावर कोणी दुर्लक्ष केलेले म्हणून मी आज स्वतः ठरवलं स्वतः कलर आणायचा आणि स्वतः त्या सर्व डिवायडरला माझ्या सो खर्चाने कलर करून टाकायचं की जेणेकरून अजून कोणाचा अपघात होऊन एखाद्या गोरगरीब जनतेचा किंवा एखाद्या मोठ्या वाहनधारकाचा अपघात होऊ नये तो अपघात झाल्यानंतर त्यात कोणाचा जीव गमवू नये म्हणून मी आज मला आठवलं की आपण कलर दिलेला बरं राहील म्हणून मी स्वतः आज कलर देतोय आणि कलर करून घेत आहे मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा